वळूयात पुढच्या बातमीकडे. आमदाराच्या फिरत्या कार्यालयाला मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय. फिरतं कार्यालय जनतेसाठी ठरतंय वरदान. थेट तीनशे गावातल्या ग्रामस्थांना याचा फायदा झालाय. फिरत्या कार्यालय हा राज्यातला पहिला प्रयोग आहे आणि फिरतं कार्यालय आता नागरिकांना वरदान ठरतंय.
या माध्यमातून आपल्याला घरकुल योजनेचं जसं आपल्या काही अडीअडचणी आहेत, समस्या आहेत, यामध्ये आपल्याला सांगता येत आहे आणि आपला वेळ वाचून राहिला. नाहीतर आपल्याला या सगळ्या सगळ्या गोष्टीचा अर्ज करायला मूल मूलला जावं लागत होतं, पण आता आपल्याला सोयीस्कर झालं आहे. आपल्या गावामध्येच हे फिरते जनसंपर्क कार्यालय आलेले आहेत.
माझ्या गावातील अनेक लोकांच्या समस्या ह्या चालत्या फिरत्या जनजागृतीमुळे सुटून राहिलेल्या आहे. गावातील अनेक लोक मूलला जात होते, आता कामाचे सीझन आहे आणि त्या कामाच्या सीझनमध्ये त्यांची वेळ जात होते, ते वेळ आता इथंच निघून राहिले. सर्वजण अर्ज करून राहिले, आपल्या समस्या सोडवून राहिल्या.
अ, माननीय सुधीर भाऊ यांचे जनसंपर्क काही लोक आलेले आहेत. आमच्या गावामध्ये जे अडचणी आहेत त्या पूर्ण होत आहे. जिल्हा अधिकारी किंवा जिल्हा परिषद, पंचायत समिती, तहसील ऑफिस यांचे काही कामं जर अडचणी जर असतील तर इथंच आम्हाला हो अ, का कामं होत आहे आणि आमचा वेळही खूप वाचत आहे. लोकांना फायदा होऊन राहिलेला आहे.
तहसील ऑफिस पंचायत समितीमध्ये मूल सारख्या इथून एक चौदा पंधरा किलोमीटरच्या अंतरावर जावं लागत होतं आणि अनेक चकरा माराव्या लागत होत्या. परंतु या माध्यमातून आम्ही सुधीर भाऊंकडे तक्रार केल्यानंतर त्या माध्यमातून सुधीर भाऊ त्या संबंधित अधिकाऱ्याशी संपर्क करून या तक्रारीचे निराकरण करीत आहे. त्यामुळे अनेक सामान्य गोरगरीब जनतेला याचा फायदा होत आहे.
आमदार सुधीर मुनगंटीवार यांचे प्रतिनिधी कार्यालयीन कर्मचारी संबंधित यंत्रणांच्या समन्वयामधून जनतेपर्यंत पोहोचवत आहेत आणि योजनांचा लाभ देण्याचं काम ते सध्या करत आहेत.
आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या आदेशानुसार प्रत्येक गावात जाऊन पंचायत समितीनिहाय त्यांचे जे काही समस्या असतील गावकऱ्यांच्या त्या त्यांच्या दारातच सोडवण्याचा प्रयत्न आहे. लोकशाहीचा खरा पाया हा आहे की प्रत्येक नागरिकांपर्यंत आपण पोहोचून त्यांच्या समस्या ज्या आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न सुधीरभाऊंचा आहे.
एकूणच या फिरत्या कार्यालयासंदर्भात आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अनवर शेख यांनी. पाहूया.
सुधीर मुनगंटीवार यांनी एक फिरते कार्यालय चालू केलेले आहे. ते फिरते कार्यालय प्रत्येक गावाला भेट देत आहे. बल्लारपूरचे आमदार सुधीर मुनगंटीवार आपल्या सोबत आहे, त्यांना आपण विचारणार आहोत की मला एक सांगा की ही कल्पना कशी आली आणि तीनशे गावाला तुमचं फिरते कार्यालय एक भेट देत आहे.
नाही, साधारणतः अनेक अशी गावं असतात ज्यांना इथपर्यंत पोहोचेपर्यंत, माझ्या बल्लारशा पोंभुर्णा मूलच्या कार्यालयापर्यंत पोहोचेपर्यंत बसची व्यवस्था नसते. काही गावं ही वनक्षेत्रामध्ये आहे. आणि मग मनात विचार आला की अनेकांना सरकारी योजना, त्याच्याबद्दलचे काही प्रश्न असतात, त्याच्या संदर्भात काही शंका असतात, कधी कधी त्यांच्यावर झालेला अन्याय असतो. आणि म्हणून या फिरत्या जनसंपर्क कार्यालयात आमचे काही पदाधिकारी व काही कर्मचारी त्या गावात जातात, माईकवर लोकांना आवाहन करतात, त्यांचे काही प्रश्न असतात, जसा धानाचा बोनस प्राप्त व्हावा, अनेक गावाची मागणी. आणि मग मी स्वतः मुख्यमंत्र्यांशी परवा बोललो, सौरभ विजय साहेब जे आता वित्त विभागाचे सचिवाच्या चार्जमध्ये आहे त्यांच्याशी बोललो, सिंगल मॅडमशी बोललो आणि चौदाशे कोटी रुपयाच्या फाईलला त्यांनी मान्यता देण्याचं आश्वासन दिलं. रीती एक महत्त्वाचा प्रश्न आपल्याला कदाचित मुंबईमध्ये किंवा माझ्या स्वतःच्या कार्यालयात बसून हे लक्षातच येत नाही की हा किती गहन प्रश्न आहे. आम्ही आकड्यांवर आकडे देतो की आम्ही इतके घर बांधतोय, इतके घरकुलं तयार करतोय, पण ती वस्तुस्थिती ही प्रश्नांकित झालेली असते. आणि मग अशा वातावरणामध्ये या फिरत्या जनसंपर्क कार्यालयाचा अतिशय उत्तम असा प्रतिसाद येतोय.
Chandrapur ला त्यांना येणं जाणं होत नाही, पैसे कधी कधी जे गरीब लोक आहेत, ज जंगलमध्ये राहणारे त्यांच्याकडे राहत नाही, त्यांच्यासाठी हे जे आमदार सुधीर मुनगंटीवार यांचे फिरते कार्यालय आहे हे वरदान ठरणार आहे. अनवर शेख, Jai Maharashtra News, Chandrapur.